Vidhan परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून त्यासाठीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला होता. आता यासाठी कोणत्या उमेदवारांना संधी मिळणार याची उत्सुकता अख्ख्या राज्याला होती. अशातच आता भाजपच्या वाट्याला असलेल्या तीन जागांच्या उमेदवारांची नावं आता जाहीर झाली आहेत. नमस्कार, मी हिमांशू पाटील आणि आपण बघत आहात BadBad. भाजपच्या विधानपरिषदेच्या तीन उमेदवारांची नावं ठरली आहेत. Sandip Joshi, Dadarao Keche, Sanjay Kenekar आमदार होणार आहेत. राज्यातील विधानपरिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी येत्या सत्तावीस मार्च रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. Mahayuti सरकारमध्ये या पाच पैकी तीन जागा भाजपच्या वाट्याला येणार आहेत. या तीन जागांसाठी भाजपकडून उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. त्यामध्ये दादाराव केचे, संजय केणेकर आणि संदीप जोशी यांना संधी देण्यात आली आहे. या तिन्ही नेत्यांना उमेदवारी अर्ज भरण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे भाजपचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत नेते माधव भंडारी यांची संधी पुन्हा एकदा हुकली आहे. भाजपकडून Vidhan Parishad उमेदवारांच्या दिल्लीला पाठवण्यात आलेल्या यादीत माधव भंडारी आणि अमरनाथ राजूरकर यांच्या नावाचा समावेश असल्याचे सांगितले जात होते. मात्र आता अंतिम यादीत दादाराव केचे, संजय केणेकर आणि संदीप जोशी यांना संधी मिळाली आहे. माधव भंडारी हे गेल्या अनेक वर्षापासून भाजप आणि संघ परिवारात निष्ठेने काम करत आहेत. दोन हजार चौदा साली सत्ता आल्यापासून माधव भंडारी यांना एकदाही महत्त्वाचे पद मिळाले नव्हते. राज्यात Vidhan Parishad आणि राज्यसभा निवडणूक आल्यानंतर प्रत्येक वेळी माधव भंडारी यांना संधी मिळणार अशी चर्चा होते. मात्र प्रत्यक्षात माधव भंडारी हे उमेदवारीपासून वंचित राहतात. आता देखील त्याच प्रकारची पुनरावृत्ती झाली आहे. त्यामुळे भाजप आणि संघ परिवारातील जुन्या जाणत्यांच्या वर्तुळात याचे काय पडसाद उमटणार हे पाहावं लागेल. Vidhan परिषदेच्या रिक्त झालेल्या एकूण पाच जागांपैकी तीन जागा भाजपच्या कोट्यात, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे प्रत्येकी एक जागा आहे. आज भाजपकडून तीन उमेदवारांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. तर आता आपण पाहूया की हे तीन उमेदवार आहेत तरी कोण. दादाराव केचे हे वर्धा जिल्ह्यातील आर्वी मतदारसंघात दोन वेळा विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले आहेत. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांची संधी डावलली आणि सुमित वानखडे यांना पक्षांनी संधी दिली. सुमित वानखडे हे फडणवीसांचे अतिशय निकटवर्तीय समजले जातात. त्यावेळी दादाराव केचे नाराज होते, मात्र त्यांची दखल खुद्द अमित शहा यांनी घेतली आणि त्यांची समजूत काढून राजकीय पुनर्वसन करू अशी ग्वाही दिली. त्याचप्रमाणे केचेंना विधान परिषदेची उमेदवारी देत त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केल्याचे पाहायला मिळत आहे. संदीप जोशी हे नागपूर महानगरपालिकेचे माजी महापौर आहेत. नागपूर पदवीधर मतदारसंघातून त्यांनी भाजपकडून निवडणूक देखील लढवली होती. मात्र काँग्रेसच्या अभिजित वंजारी यांनी त्यांचा पराभव केला होता.
फडणवीसांचे नागपुरातील अतिशय विश्वासू म्हणून त्यांची ओळख आहे. संजय केणेकर हे भाजपचे प्रदेश सरचिटणीस आहेत, तर ओबीसी मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा आणि भटके विमुक्त मोर्चाचे ते प्रभारी म्हणून काम पाहत आहेत. मराठवाड्यात भाजपचा चेहरा म्हणून त्यांचं मोठं काम आहे. अशातच ही आहेत भाजपच्या नव्या उमेदवारांची यादी. यामध्ये माधव भंडारी यांना पुन्हा एकदा डावलल्याने ते काय भूमिका घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि हो, ही होती बडबडची शब्दांची खेळी. आणि अशाच प्रकारच्या शाब्दिक खेळी बघण्यासाठी तुम्ही नक्की बडबडला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.